पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. उलवे शिवाजीनगर येथील सिडको उद्यानात दगडाच्या आतमध्ये सापडलेली सापाची अंडी सुखरूपपणे बाहेर काढून वाळूने भरलेल्या बंद डब्यामध्ये ठेवण्यात आली. या अंड्यांमधून तब्बल 28 सापांची पिले जन्माला आली. त्यांना निसर्गाच्या अधिवासात सोडण्यात आले. केअर ऑफ नेचर सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष राजू मुंबईकर आणि पदाधिकारी प्राणी, पशु, पक्षी आणि वन्यजीवांच्या संरक्षणासाठी काम करतात. केअर ऑफ नेचर संस्थेचे उलवे नोड अध्यक्ष विकी देवेंद्र यांना उलवे शिवाजीनगर येथील सिडको उद्यानात असणाऱ्या दगडाच्या आतमध्ये सापांची अंडी निदर्शनास आली. या वन्यजीवप्रेमी सर्पमित्राने ती सापाची 30 अंडी त्या दगडांमधून बाहेर काढली आणि एका वाळूने भरलेल्या बंद डब्यामध्ये 21 दिवस ठेवली. त्यानंतर त्या अंड्यांमधून 28 सापाची पिले जन्माला आली. याची माहिती महाराष्ट्र वन विभागाचे उरण विभाग परिक्षेत्र अधिकारी कोकरे यांना देण्यात आली. त्यांच्या मार्गदर्शनाखाली या सापाच्या पिल्लांना निसर्गाच्या अधिवासात जंगलामध्ये सोडण्यात आले. या कामगिरीबद्दल वन्यजीव संरक्षण आणि संवर्धनाच्या कार्यात योगदान देणाऱ्या विकी देवेंद्र या सर्पमित्राचे कौतुक केले जात आहे.